टेकडीवरनंच मंदिरातनं जेवण आणतील. आणि हा ट्रेनिंग हॉल आणि या हॉलमध्ये आता जेवणाची व्यवस्था सुरू आहे. पाणी आण, हे आण, ते आण, अशा रीतीने इथं मंदिरच्या सहाय्याने ही चांगलं काम होत आहे. आणि आता ही क्लिप मी थोडी मोठ्या याच्यात वेगळ्या रीतीने हे करतो. मागं मी शेगाव संस्थानला सुद्धा विनंती केली होती की विपश्यना क्लासेस किंवा हजार हजार लोकांचे तप सेवा सुमिरण वर्ग संस्थांनी घ्यावे, परंतु तसं काही ते पुढे मी प्रयत्न केले आणि त्यांनी काही ऐकलं नाही. परंतु ह्या आधी चुंचुगिरी संस्थांकडून सर्व मंदिरांनी शिकावं महाराष्ट्रातल्या, आणि आपली सामाजिक बांधिलकी आहे. कारण आज 500 रुपयाला आम्हाला 3 दिवस इथं राहण्याची संस्थांच्याच धर्मशाळेत सोय आहे, शिकवण्याचा हा संस्थांचा आहे आणि जेवणही संस्थांचं आहे. म्हणजे हे 500 रुपये नॉमिनल फक्त यांनी आपलं लोक गोळा करणं, पुस्तकं हे प्रिंटिंग हे ते अशा रीतीनं केलेलं आहे. आणि ते बालाशंकर महाराज जे आहेत, जे म्हातारशी गृहस्थ दाखवतात, ते आता आहेत की काही माहीत नाही मला, पण ते दोन महाराज, एक तरुण महाराज पण दाखवलेले आहेत. परंतु या गोष्टीपासून शिर्डी गजानन महाराज संस्थान, तुळजापूर संस्थान, विठ्ठल रुक्माई संस्थान यांनी प्रेरणा घ्यावी. आणि हे जे लोकहित कार्यक्रम आहे, जे सरकार राबवू शकत नाही, ते त्यांनी राबवावं. आणि त्या नावाने आता मी हे स्पेशल यूट्यूब क्लिप टाकत आहो.